इथं बघ काय आणलंय. अय गो, तोंडावर माझ्या चिमणीचं घरट. मग काय काय मग हे? हं? नाही दाखवत मला. तू चिमणीचं घरटं कुठून आणलंय सांग. हे काका ती झाडावर तोडले तिथ ना. होय, आता तोंडावर कुठं माझ्या असं असतंय. तर याला चिमणीचं घरटं पण म्हणतात, घोसले पण म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून सांगा. अय भांडखोरा, चिमणीचं घर आणलंय पळून. आणि मग होय, चिमणी तुला चावू दे आता संध्याकाळी. होय, ती शोधाली म्हणजे तिचं घर कुठं आहे, कुणी नेलं म्हटल्यावर मी सांगणार आहे तू नेलंय म्हणून. सांगते मी. नको नको. हं? इकडं इकडं दाखव, इकडं दाखव. कर.
आता गेलं.